गुड मॉर्निंग सर्वांना. तर आज आम्ही चाललो आहे कमांड हॉस्पिटलला सकाळ सकाळ
रक्तदान करायला,
रक्तदान करण्यासाठी.
लय काम आहे ना ते रक्त त्यांना.
ते रक्त काय कामा नाही येणार कोणाला. चेकअप करायसाठी चाललो आहे आम्ही. तर इथं साहेबांचा मस्त चहा.
गोणी बघ मागे.
हा असू दे, ती पाठक ताईंना द्यायला आणलेली गव्हाची गोणी. तर बघा साहेबांचा मस्त चहा चाललेला आहे आणि मी बिना चहा पाण्याची चाललेली आहे, कारण मला द्यायचे थायरॉईडसाठी ब्लड, त्यामुळं मी काही काही खाल्लं पिल्लं नाही आहे. आणि आता पहिल्यांदा डॉक्टरकडून आम्हाला पर्ची घ्यायची आणि त्यानंतर मग ब्लड द्यायचं म्हटल्यावर मला जेवायला आज 1 किंवा 2 वाजायला बसले आहे की नाही.
तिथंच नाश्ता करायचं लगेच.
तिथंच नाश्ता करणार आज आपल्याला हॉटेलमध्ये नाश्ता. सोनाचं तोंड वाकडं झालं. नाश्ताच करणार आहे फक्त. काय खाईल, इडली खाईल नाही तर डोसा खाईल, बाकी काय खाईल.
मग चला, खूप वेळ झालाय आपल्याला, लवकर ट्रॅफिक असणार परत पुढं.
तर चला आणि
कॅफेत जाणार आहे बरं का, रेस्टॉरंटच्या.
कॅफेत नाही जाणार ग बाई, एवढी मोठी नाही ग बाई मी.
अगं तिथे ते कॅफेटेरिया.
हां तिथं आता साहेब निघालेले आहेत, निघतो आता आम्ही. जाता जाता 1-1.25 तास लागेल, ट्रॅफिक तर असतेच. होय हो, तो कुर्ता चेंज करायला घेतला असता.
हा, चेंज करते.
तुम्हाला घुसायला जागाच नाही भेटणार.
नका हो, घ्या ना पाठीमागे पुढं टाका, घ्या.
हां,
ब्लाऊज छान वाटतो ना सोना हा. अजून 1-2 ब्लाऊज असते घेऊन येते आज, जरा वेगवेगळ्या कलरमध्ये छान वाटतात कोणत्या साडीवर घातलं तरी. म्हणजे ब्लाऊजच शिवायला नको ते साड्यांवरचे, आहे की नाही. तर चला जातो आता कमांड हॉस्पिटलला आणि
चला.
चला चला. काल साहेबांना हा कुर्ता आणला होता बरं का, दाखवा कुर्ता तुमचा. नितीनला आहे ना सांगितलं होता कुर्ता आणायला, त्याने हा आणलाय आणि तो मला बिलकुल नाही आवडला, त्याच्यामुळे आम्ही चेंज करतोय. साहेब म्हणत होते राहू दे, पण नको. तर चला निघतो आता.
सोना आहे तुमचा आंबाल्याचे फोटो तुमचे दिवाळीच्या टाइमचे तुमच्याकडं
तर आम्ही अंबाल्याला गेलो होतो बरं का, तेव्हा दिवाळीला आहे ना तिथं प्रोग्रॅम झाला होता युनिटमध्ये,
मोबाईलमध्ये ऑटोमॅटिक येतात वर्ष.
तेव्हा हा फोटो काढलेला.
मी किती बारीक दिसते बघ.
सगळेच बारीक होतो त्यावेळेला, आता सगळेच आम्ही मोठं झालो. 2 वर्षापूर्वीचा फोटो येतो है ना, 2 वर्षापूर्वी, 3 वर्षापूर्वी का 2, कारण 2 वर्षात आपण गावाला दिवाळी केली तिथून आल्यानंतर ना.
2022चा फोटो आहे तो.
हां आता 25 चालले.
भंडारी कलेक्शन, बाबुराव नगर. काय आलं माझ्या इथे?
भंडारीमध्ये कधी गेली?
तुम्ही नंबर दिला असेल तिथं काही खरेदी केली असेल तेव्हा.
बाबूराव नगर.
चला हो, 8:30 वाजले. सोना उरक मग सगळं.
धर मी माझा मोबाईल.
आल्यावर मी काही नाही करणार, फक्त ते लाडू वगैरे जे करायचे ते मी करणार, ठीक आहे? ओके. त्यामुळे तू सगळं करून ठेव.
खरं ना, कधी तुम्हाला
जर स्वयंपाक करायचा असेल तर मी फोन करून सांगेन तुला, स्वयंपाक कर. हां.
हे तू घेशील ना ग?
आता कुठं घेऊ त्याला मांडीवर?
खडखड खड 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 काय करू?
तर चला निघतोय आता, बाय. चहा पिऊन आले पप्पा ताईकडून चहा
आता पोरगा आजारी आहे माझं.
हर्ष का काय होतं?
दिवाळी पोरांची आठवण येते. झोपला होता.
पोरी गेले असते.
पोरी गेल्या. तुझ्या कपडे.
नंबर काही आहे ना आमचा, 70 नंबर आहे आमचा. बसले वाट पाहत.
माहिती लावल्यावर मी गेलीच नाही. नाही तर लय भारी भावाली.
आता ते तर हे आहे कमांड हॉस्पिटल आणि आम्ही आलोय आता बाहेर आणि डॉक्टरांना दाखवले आणि मस्त आता इथं नाश्ता करण्यासाठी आलेलं आहे.
हा, सेंटर रील
तर चला मस्त नाश्ता करतो, पावभाजी घेतलेली आहे.
हो आता तुझा.
तर चला आता मस्त पावभाजी खाऊन झालेली आहे दोघांची आणि त्यानंतर म्हटलं थोडा चहा पिवा. तर साहेबांनी मस्त चहा आणि लस्सी आणलेली आहे. मला पण म्हणत होते लस्सीच घे, पण मला चहा प्यायचा होता आणि चहा बिलकुल चांगला नव्हता, पण पिले. आता काय करायचं.
ते माझं आहे, मी घेणार ना.
तर आलोय आता आम्ही कमांड हॉस्पिटलवरून. हॉस्पिटलमधून आम्ही डायरेक्ट गेलो मुलचंदला, आहे की नाही. तर मुलचंदला एवढी गर्दी ना सांगायलाच नको. मुलचंद झालं, तुळशीबाग झालं. तुळशीबागेत आम्ही गेलोच नाही कारण एवढी गर्दी की रस्ता पण दिसत नव्हता जायला तिथं, होय की नाही. खूप गर्दी होती.
आणि माझ्यासाठी काहीच नाही.
लोक एवढी भरपूर दिवाळीची शॉपिंग करतात. आम्ही कोणत्याच दुकानात गेलो नाही, फक्त पप्पांना ते हे घेतलं. तर तुम्हाला दाखवते कुर्ता कसा आणलाय चेंज करून. दे ग सोना.
अरे ना, असा कुर्ता आणलाय बघा आता. पहिला कलर काही बिलकुल आवडला नव्हता, हा कलर छान आहे. साहेबांना चांगला पण दिसल आणि ते नेहमी यूज करू शकतात, आहे की नाही? तिकडं पण चेंज म्हणजे वापरू शकता तुम्ही. तो तो जसं काय लग्नात वगैरेच वापरू शकता.
तुला तुला खायला आणलंय. खायला आणलंय बरं का ते.
तर चला, आलोय आता मस्तपैकी. आज कमांड हॉस्पिटलला लय जुन्या जुन्या मैत्रिणी भेटल्या. एक कलकत्त्याची मैत्रीण भेटली, एक आंबाल्याची भेटली.
तेव्हा घेऊन तर आधी.
काय
गरम झालं.
तर सोनाला येताना काका हलवायच्या तिथून रसमलाई आणली यांनी. मी पण गेले होते खरं तर का.
कंदी पेढे.
हा, ते तर आज आहे ना 2013ची मैत्रीण भेटली होती, कुठे कलकत्त्याला असतानाची, ती कमांड हॉस्पिटलला भेटली. परत पुण्यामध्ये 2016ची मैत्रीण होती पुण्यात क्वार्टरमध्ये, त्या मोहितेताई पण भेटल्या होत्या.
नाव आहे ना.
परत अजून कोण आंबाल्याच्या 2 वर्षापूर्वी मी आंबाल्याला होते ना, सुप्रियाताई होत्या तिथं, तर त्या सुप्रियाताई पण भेटल्या होत्या. आणि सगळ्या आशाची बरं का, काही ना काही मेडिकल प्रॉब्लेमच आहे. सुप्रियाताईचं तर ऑपरेशनच आहे आता डायरेक्ट,
कशाच?
आहे काहीतरी पोटाचं आहे. आणि तर चला सर्वांनी ना मस्तपैकी वॉकिंग वगैरे करत जा, योगा करत जा आणि स्वस्थ राहा, मस्त राहा. मला पण सांगितले डॉक्टरनी मस्त वॉकिंग वगैरे करायला सांगितलेली आहे. आणि मला आहे ना रोज लेक्चर भेटतं त्याच्यावरून, पण आता काय करायचं, पाठक ताई त्या येत नाही. पाठक ताई म्हणतील तुम्ही येत नाही, मी त्यांना म्हणून तुम्ही येत नाही, अशी गंमत आहे. काय गं पाणी यांचं अजून एकदा प्यायला लय ताण लागली अगं, पाणी संपलं आमचं. ऊन तर बाहेर आहे, असलं ऊन आहे ना सांगायलाच नको. कसं वाटलं हो तुम्हाला आज पुण्याचं?
ट्राफिक होईल त्याच्यावर. ट्राफिक.
वैतागलो आम्ही ट्रॅफिकला बाबा. म्हणजे कमांडवरून तिकडं दगडूशेठला यायला आम्हाला 1.5 तास लागला, 20 ते 25 मिनिटाचा रस्ता, माहिती आहे ना, अवघड आहे. आणि तुळशी बागेच्या तिथून शनिवारवाड्याच्या रोडला निघायला तिथून अर्धा तास लागला, 5 मिनिटाचा रोड तिथं अर्धा तास लागला. तर चला आता मस्तपैकी आलो, चहा वगैरे घेतो. सोना आता मस्त चहा बनवून आम्हाला, तिने चहा नाही पण ज्यूस आणलाय आता प्यायला फ्रुटीचा, काही की नाही. चहा बनवायचा, चहा बनवल्यावर कसं मी
हे प्यायचं थंडगार.
तर कॉल करणार होते माहिती नाही, तर बघा ही फ्रुटीची बॉटल घेऊन आली आता प्यायला.
2 वाजता गेला असं.
तर चला आता मस्त फ्रुटी पितो.
तुमच्या.
चला आमच्या घरी दिवाळीची लाइटिंग लागलेली आहे, तुम्हाला दाखवते. सोनानी आणि तिच्या पप्पांनी ना लाइटिंग लावली, हे बघा.
अशी मस्त पहिल्यांदा आमच्या घरी लायटिंग लागलेली आहे, कारण दिवाळीला गावाला असतो, जायचं आहे गावाला, पण यांना म्हणलं लावा आता 2-3 दिवस आहे आपण तोपर्यंत. तर छान अशी लावलेली बघा लायटिंग.
ते बटन चालू कर, तिथलं बंद आहे.
कोणतं हो?
लाईट.
मग ती चालू कसं काय?
चालू आहे.
हा, पण मी आत्ता चालू केलो, लायटिंग तर चालूच होती.
एक बाहेरून असं.
अच्छा, बाहेरची चालू होती का? तर बघा अशी मस्त लायटिंग लावलेली आहे साहेबांनी.
सोनाने लावली, सोनाने.
सोनाने लावली. गेल्या वर्षी पण रोशनला दमून गेले, लाव लाव लाव, पण काही त्यांनी लावली नाही. तर चला आता निघालोय आम्ही, मस्त बाहेर चाललेलो आहे, थोडंसं काम आहे. सोना, मी आणि सोनाचे पप्पा थोडंसं सामान आणायला चाललेलो आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करत जा, कमेंट करत जा. Bye bye.